स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघत आहे, चला तर बघूया. मित्रांनो, दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावामध्ये आपल्याला बदल बघायला मिळत आहे. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे पंधरा हजार सहाशे नव्याण्णव क्विंटलची. तर आवक सोलापूर बाजार समितीमध्ये चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल इतका. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव अकराशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये तेवीसशे रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजारभाव.